आज रोड ट्रिप करायची म्हणलं. आम्हाला खरं तर जायचं आहे ना डायरेक्ट सुला वाईन यार्डला नाशिकला, जवळपास ना अडीचशे किलोमीटर इथून सुला वाईन यार्ड. त्या डोक्यात प्लॅन आला ना, नेक्स्ट टाइम आपण सुला वाईन यार्डला जाऊ. आमचं तिथं पहिलं आहे ना त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण करू. का तिथं आहे ना चिकन थाळी ते ढवारा बिवारा सारखं रील पडते त्यांच्या.
अरे ते सायलीला तो कार्य करता का?
हा, डेस्टिनेशन मॅटर नाही करत कधी, ही जर्नी मॅटर करते पूर्ण. हे मला आहे ना असे ड्राईव्ह करायला मजा येते. इथं नाश्ता केला आम्ही, इथं मस्त मेंदू वडा खाल्ला, चहा प्यालो. इथून पण आमचं अंतर आहे ना एकशे त्र्याहत्तर किलोमीटर आहे. बस थांबतात बाई, एवढा बस धंदा किती दिवस यांना आणि त्या हा आणि यांना कमिशन असतं ना ड्रायव्हर लोकांना.
मग
चांगला चांगला बिझनेस मोड गेलाय.
तिथं बसवाला एंट्री करत नाही का तिथं?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक साडेनऊ वाजल्यात. चाकणमधून निघताना ट्रॅफिक लागलं नाही का. आज नेमका सोमवार आहे, वर्किंग डे आहे, त्याच्यामुळे थोडा ट्रॅफिक वेळ गेला. एक अर्धा तास झाला लागला आम्हाला, अर्धा पाऊण तास तरी पण. आता बरोबर आहे ना आम्ही ना बाम कोणचा रे, हे कोणचा फाटा आहे?
हा, हे
बाम फाट्याच्या वरती कोणचा आहे रे?
बाम
हा, हे बाम फाट्याच्या वर थोडा आहे ना वर आलेलो आहे. इथं राजरत्न हॉटेल आहे शेजारी, वाकी सॉरी, हो इथं वाकी आहे.
वाकी वाकी
वाकी आत आहे ना इकडं, म्हणजे वाकी फाटा.
हा म्हणजे वाकीच झाले ना आता.
आज आहे ना आम्हाला जायचंय ट्रिप, कॅम्पिंग करून वैताग आला. आज रोड ट्रिप करायची म्हणलं. आम्हाला खरं तर जायचं आहे ना डायरेक्ट सुला वाईन यार्डला नाशिकला, जवळपास ना अडीचशे किलोमीटर इथून सुला वाईन यार्ड. लय मजा येईन बाई. मागं पण मी एकदा ना सोलो गेलो होतो, त्यावेळेस भंडारदराला गेलतो. भंडारदरा इकडं आत गेलतो ते रंधा वॉटरफॉल, तिकडं तीन चार वॉटरफॉल गेलते आणि परत आलो होतो. त्याला जवळपास एक वर्ष पूर्ण झाली. मजा आली तेव्हा पण एकटं सोलो जायला. आज संतोष शेठ आणि मी आज रोड ट्रिप आहे आपली, अडीचशे किलोमीटरची रोड ट्रिप. आज सगळं वासरांचं उरकून बिरकून आलेलं आहे. रात्री आपलं हे आहे रितेश करीन रात्री वासरांना खायला प्यायला फक्त, आणि रात्रीपर्यंत आपण येऊ कसं पण. नऊ पन्नास झाल्यात. नाश्ता काय होऊन नाही घरून केला, घरी फक्त चहा घेतला तर काळा. इथं बेट फाटं थांबलं, इथं मोक्षला नाश्ता करू म्हणलं, नाश्ता करून पुढे जाऊ मग. दरवेळेस आमचा स्पॉट इथं डोकं बाहेर लावलं पण बरं का. हा मस्त सनलाईट येतात. आता मी इथंच बसलो या खुर्चीवर, सनलाईट मस्त, ऊन लागतंय चांगलं. लय सही बांधलंय राव.
कलर ते मॅच आहे यांची पण. हा असं लय फ्रेश वाटतं नाही का, असं ओपन वाटतं आणि सगळीकडं
हम्म. इथं बघ की बराबर सण.
बघ ना. नाही नाही हे पण पण हे पण किती भारी वाटतं बघ ना, ओपन वाटतं अख्खं. इथं नाश्ता केला आम्ही, इथं मस्त मेंदू वडा खाल्ला, चहा प्यालो. इथून पण आमचं अंतर आहे ना एकशे त्र्याहत्तर किलोमीटर आहे साधारण. दाखवत आहे अरायविंग टायमिंग एक साडेतीन तास लागून साधारण अजून जायला. आत्ता किती वाजले संतोष बघ रे,
सा- सव्वा दहा वाजले.
किती?
सव्वा दहा
हा सव्वा दहा झाले बरोबर.
कम्प्लीट सव्वा दहा.
अजून चार तास जरी पकडले तरी मी आपण किती वाजेपर्यंत पोहोचन? दोन वाजेपर्यंत आहे ना?
हा दोन दीड दोन.
जिकडे दोन वाजेपर्यंत पोहोचलो ते दोन तास ते थांबणार, दोन तीन तास मग निघणार डायरेक्ट तिथून. आज काय फक्त आपलं असंच फिरायचं होतं नाही का, रोड ट्रिप करायची होती ना. हा रोड आपल्याला आवडतो बाई, पूर्ण नाशिक हायवे सगळ्यात आवडतो हायवे आपला. लय निवांत इकडं. आमचा भाग आता इथं पुढून पार आळे फाटा वेळे फाटा तिथपर्यंत लागतो, पण त्याच्या पुढून पण लय भारी रोड केल्यात. मला लय मस्त वाटतं. मागल्या वेळेस आलतो ना तेव्हा लय सही वाटलं होतं येड्या. म्हणून वेळेस म्हणलं की आपण रोड ट्रिप करू अशीच सहज जाऊ म्हणलं. जायचा काय प्लॅन नव्हता कुठं, पण म्हणलं आपण सोलावानी आता लास्ट टाइम बऱ्याच वर्ष आधी गेलतो, त्यावेळेस मी इंस्टाग्राम पहिली दुसरी रील टाकली असेल तेव्हा गेलो होतो. आणि त्याच्या आत्ता चाललोय जवळपास तीन वर्षानंतर. लय भारी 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 एम्बियन्स त्यांचा तिथं लय. मला दाखवतो पुढं. डेस्टिनेशन मॅटर नाही करत कधी, ही जर्नी मॅटर करते पूर्ण. हे हे मला असे ड्राईव्ह करायला मजा येते. तरी माझ्या गावातून परफेक्ट गाडी नाही अशी मनाची ड्रायव्हिंगसाठी, काय म्हणतोस, जी ड्रायव्हिंगसाठी एकदम खास आहे. पण आपल्याला याच्यावर लय भारी वाटतं. याच्यावर पण हिच्या पण आपण काम चालवून घेतोय आता. भविष्यात आपण चांगली गाडी घेऊ, पण अजून तिला चांगलं जरा चालू व्यवस्थित. अजून अजून सोबत सोबतच्या लय आठवणी आहे आपल्या. कारण माझी पहिली गाडी विकणार नाही मी, ठेवणार, पण घ्यायची असेल तर आपण दुसरी चांगली एस व्ही क्लासमध्ये जाऊ मग नंतर, ते भविष्यात, आता नाही. असे रोड ट्रिप करायला लय भारी वाटतं, लय सही वाटतं. तरी माझ्या कॅम्पिंगचे ना मोठमोठे टेंट नाही, मग त्याला मजा येईल. तर मी बेड बीड आणले नाही, सगळं आणलं ना मस्त निवांत कॅम्पिंग टाईप लय मग भारी वाटत माहिती का. आता हे बऱ्याच जणांचे ब्लॉग बघतोय ना साला बाई, लिटरली जळते रे आपली, आपण कुठंच नाही चाललो, आता घरी बसलोय. मग निघलो, मग म्हणलं की आपण जायचंच म्हणलं. अडीचशे किलोमीटर काहीच नाही या रोडला, लय निवांत जात आहे.
ट्रॅफिक नाही लागत, काहीच नाही लागत. आणि बघत बघत लागते. पुन्हा अं, पुन्हा बँगलोर आहे ना, लय खतरनाक रोड आहे, बकवास आहे. अडीचशे किलोमीटर कोल्हापूर पण नाही, कोल्हापूर पण जाता आला असतं, पण कोल्हापूर असं वाटतं लय लांब आहे नाही का. रोड ट्रिप रोड उरकत नाही तिथं, त्याच्या कम्पेअरमध्ये आहे ना पुन्हा नाशिकला की उरकतो रोड, असं वाटत नाही बोर होते म्हणून. कंटिन्युअसली आपण इथून आहे ना अडीचशे तीनशे किलोमीटर आहे ना आरामात एकटा माणूस काढू शकतो. आता जे ज्यांना आव फिरायची आवड आहे, जे ज्यांनी हा रोड कर केलाय ना ते समजू शकतात लगी, त्यांना रिलेट होईल म्हणजे लय बऱ्याच गोष्टी. या पुढे जाऊन आहे ना आपण हायवेचा drone शॉट पण घेऊ. मी drone आणलेला आहे सोबत आणि आज drone चार्जिंग बिर्जिंग करून ठेवलेला आहे सज्ज आहे माझ्याकडं. लेफ्ट घेतला ना इथून डायरेक्ट सरळ भीमाशंकरला, ते भीमाशंकर एक बासष्ट किलोमीटर अंतर आहे इथून. या साईडनी लेफ्ट साईडने जायला लागतंय. मग इकडून ते घोडेगाव बिडेगाव इकडून लागतं ते मध्ये. आणि इथून पुढं आहे ना रेकमेंडेड सगळे असतं बाई, तुम्ही एक जागा नक्की जायचा ट्राय करा, कारण की पावसाळ्यात आहे ना मी गेलेलो आहे आहुपे घाटला. आता उन्हाळ्यात नाही गेलो मी या टायमिंगला, पण पावसाळ्याच्या दरम्यान मी दोनदा गेलेलो आहे. आहुपे घाट सारखी जागा आहे ना मी आजपर्यंत नव्हतं बघितली कधी, एवढी भारी जागा आहे. थोडं लांब आहे, तो आपला डॅम आहे ना त्या डॅमच्या थोडं थोडं चाळीस किलोमीटर पुढं आहे. म्हणजे माळीन गाव वगैरे लागतं ना, माळीन दरड कोसळलेली, त्या माळीनच्या एकदम पुढे आहे, एकदम लास्ट स्टॉक आहे डायरेक्ट. तिथून ते भैरवगड, बाकी दोन तीन किल्ले दिसतात, दोन किल्ले दिसतात तिथे. मग आता भैरवगड माझ्या लक्षात आहे, आणि भैरवगड नाही सॉरी सॉरी मच्छिंद्रगड आणि अजून दुसरा कोणता एक किल्ला आहे. ते दोन किल्ले ते मला बघितले तिथं मी वरून, एकदम असलं सिनेमॅटिक आहे ना. जर तुम्हाला आहुपे घाटचा ब्लॉग पाहिजे असेल ना माय ना मागं तुम्ही यूट्यूब व्हिडिओमध्ये जाऊ शकता आणि पूर्ण चेकआउट करू शकता. माझ्या एक ना आहुपे घाटचे मी दोन व्हिडिओ टाकलेले, एक मा हा एक आधी गेलतो तेवीसला आणि एक चोवीसला गेलतो. या वर्षी पावसाळ्यात काय भेटलो ना कुठं मी हॉटेल व्यवसायामुळं आणि वासरांमुळे एक. पण आता बाई त्यासारखी जागाच मी नाही भेटली कधी जिंदगीत नाही भेटली. आणि त्याशिवाय मी दोनदा मी सोलो गेलेलो आहे. सोलो मध्ये लय लय जबरदस्त मजा आलती. संतोष शेट कुठं गायब होते काय माहिती.
इथंच होतो.
नाही नाही तेव्हा ते आहुपे घाटला तू गायब होता कुठंतरी.
हा, कुठेतरी गेलो होतो बरोबर.
हम्म दोन्ही वेळेस तुला म्हणलं होतं चल म्हणून, याला जमलंच नाही. आता आतापर्यंत आम्ही जेवढं ट्रिप मारलं आणि जेवढं ब्लॉग बनवलेत ना त्या संतोष आहे. <laughs> माझा युट्यूबचा आहे ना आता सातशे सा सत्तर ब्लॉग आहे आणि संतोष शेट्टी ना आपल्या पाचव्या ब्लॉग पासून आहे. काय रे
हा, पाचवा.
माझ्या युट्यूबचा व्हिडिओ आहे ना पाचवा दहा पासून संतोष घेतलाय मी.
हो, या साईडला नारायणगाव आम्ही आता बायपास करतोय. हे बायपास काढल्यामुळे ना लय फायदा आला माहिती का, ज्यांना आउटर आउटर फिरताय त्याला लगेच निघून जातात. नाही तर अदरवाज पहिलं आहे ना त्या कळंबमध्ये जायला लागायचं, ते कळंबमधून पुढं इकडं नारायणगाव, नारायणगाव मध्ये आळेफाटा बिळेफाटा असं जायला लागायचं राव. ए अरे फास्टॅग नाही ना माझं राव, फास्टॅगचं बघायला लागेल जुगाड. ते काहीतरी चालू नाही वाटतं. अरे
आणि एकदा त्या दिवशी आपण पुढं
एकदा चेक कर जरा पहिले, कसं चेक करता येईल बघ बरं. चेक गाडी साईडला लावतो मी, आपण चेक करू त्याचं. चल बघ बरं कोणती कंपनी बघ बरं ती पुढं, ते कशाचं आहे बघ फक्त. माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये चेक करतो.
हा
गुगल प्ले गुगल पे पेला होतं ॲट, चेक करू आपण पहिले एक सगळं. अजून इकडे ना दोन फास्टॅग आहे, एक होत नव्हतं, एक एक नंबरला एक चारशे नंबरला गेलं तो एकाचं आहे एक तीनशे पंचेचाळीस बॅलन्स आणि दुसऱ्याला आहे पाचशे बहात्तर.
हा एक नंबर लय पाचशे.
पण डिटेक्ट नाही होत रे बाई, काय प्रॉब्लेम आहे?
मग आता काय कर काय माहिती आता.
अरे ब्लॉक कसं काय होईन मग? चल जाऊन पुढे जाऊन बघू डायरेक्ट, जे होईन ते होईन. टोल नाका आलाय, बघू कट होतात का पैसे. कट व्हायला पाहिजे कारण बॅलन्स दाखवतोय राव, असं नाही व्हायला पाहिजे ना.
हम्म नाही व्हायला पाहिजे असं.
आणि एम एच चौदाला हे टोल घ्यायचा अरे माहिती आहे का?
यांचा अवघड कार्यक्रम.
हा इथं लोकल माणसांना नाही घेत म्हणतात ते. ओ झालं कट, स्कॅन करतोय गडी. अहो ऐका ना, मग आलं माहिती का, दाखवतोय बॅलन्स पण ते सगळे डिॲक्टिवेट आहे म्हणलं ही. आता ऍक्टिवेट नवीन केलं, एक नंबरवर ऑलरेडी नंबरवर होतं I D F C वर होतं, I D F C वर पहिले शंभर, आता पाचशे मारले, आले सहाशे रुपये.
हे बघ, सहाशे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव
आता आमचं एकशे तीस कटतील त्याच्यातून, तुमचं ऍक्टिव्ह राहणार.
ऍक्टिव्ह राहणार.
बरं ठीक आहे चालेल.
चेक करा, सॉफ्टवेअर पुढे जाऊन चेक करा.
तिची आम्ही फालतूगिरी गेली राहायचो, पाचशे मारले मी आता मागाशीच.
ते आधी तुम्ही हे आता इथे I D F
हे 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 आता याच्यात नेमकं I D F कोणता चेक
एक पेटीएमचं पण करा. जाऊ दे, आता ती ऍक्टिव्ह झाली गाडी, आता प्रॉब्लेम येणार नाही.
ठीक आहे चालेल. संतोष शेठ पाचशे पाचशे एक्स्ट्रा गेले राव. तसं एक्स्ट्रा ना ना रिकवर होतील पैसे, एवढं काही नाही.
होतील ते.
हे क्लोज करायच्या वेळेस खूप करता येईल आपल्याला.
हा मग क्लोज करा मग.
हा मग I D F C वर मारले ना, आणि चारशे नंबरवर पण पाचशे बहात्तर रुपये आपले.
हा पाचशे बहात्तर आहे.
तिची यायला.
तेच म्हटलं की डायरेक्ट क्लोज डायरेक्ट
चल लावून पुढे जाऊन बघू आपण एखादा चहाचा स्पॉट बघ, मस्त चहा बी मारू.
I D F सीचं ना, I D F सीचं चांगलं आहे ते. बाकी सगळे घाट ते I C I C सगळे क्लोज करून एकच ठेवून टेन्शन नाही राहणार.
जाऊन चल. हा आता नंबरच नाही डायरेक्ट.
आता डायरेक्ट नंबरवर आहे गाडीच्या.
मग आता काय घेत नाही जावा, आता हे ठेवायचं नाही, बंद करून टाकायचं डायरेक्ट.
आता काय करते, कधी पण फोन पेला हिस्ट्री चेक करायची.
हा ना
I D F C direct येते फास्टॅग मध्ये, तो तिथूनच मारायचं.
बर. आठवत आहे आपण आळे फाट्याला जायचं. हो इथून रोड तो पहिला जुना आता याला पण बायपास आहे.
घंटा बायपास मुळे कोणती गाव आलेली तेच कळ नाही का.
बघ ना काय वाटतंय का बघ ना आता.
मग मी तेच सांगतोय ना, कसली लई गर्दी
पहिली काय करते असायची संध्या. <laughs> आता हे पुढं बघ अख्खं बायपास केलंय का, घंटा कुठं थांबायची गरज नाही. ते पुढे एक फाउंटन हॉटेल माहिती ना तुला, ते आपली नगरची आणि पुण्याची हद्द आहे ते.
फाउंटन. हा ते बोटा बोटा.
हा बोटा ते थांबा आपण चहा प्यायला.
हा ते चांगलं.
बाई या रोडला लय आठवणी रे, इथं लय फिरलेलो आहे लई, टू व्हीलर रोड लय वेळा आलेलो इकडं.
आपण ते पल्सर संगमनेरला त्या शाळा बघायला.
त्याच्या त्याच्यानंतर पण मिस्टर फोन ते सांगा मी इथं फुल धिंगाणा घातलाय, लय हिंडलो इकडं लई. ते गोड्यासाठी माझ्याकडे गोड होतं ना, लई हिंडलेलो इकडे बघायला बघायला, तिकडं सारखं जायचं मी. त्याच्यामुळं मला ना सगळं आठवतं असं नाही का. आणि त्याशिवाय बाय रोड हिंडलेलो मी खरे, आणि ते पण टू व्हीलरवर.
हम्म
<laughs>
टू व्हीलरवर तुला मोठा संघर्ष केलाय.
लय संघर्ष आहे मोठा आपला बाई. हे सगळं बघितलंय रे मी, अजून मग आता लक्षात येतं सगळं राव. आठवलं संतोष हॉटेल हॉटेल तुला संतोष सेठ.
हॉटेल फाउंटन, हॉटेल फाउंटन
इथून पुढे गेले ना पुणे आणि नगरची हद्द आहे डायरेक्ट, संगमनेरची बाउंड्री डायरेक्ट.
बोट.
पहिलं जुनं हॉटेल होतं ना खाली त्याचं, हो ते खाली लय बे वाईट चालायचं एड्या, सगळ्या एसटी विष्टी थांबायच्या का नाही.
हम्म आता ते बायपास रस्ता झाल्यामुळं सगळं वरती आलंय.
हम्म या संतोष शेठ, संतोष शेठ दोन चहा घ्या, एक पाणी बॉटल घेतो मी.
हा
एक पाणी बॉटल दे बरं का भाऊ, दोन दे चहा, छोटी दे छोटी, भाऊ मोठी येली काय. संतोष शेठ चहा घ्या. चीर्स.
अरे तू तर डायरेक्ट धडकवतो डायरेक्ट टॅक्सीच मोडून.
<laughs> फुटला तर फुटला यांचं बटन. <laughs> काय खर्च आहे आपल्याला, घाबरायचं नाही. मस्त हवा सुटली का नाही बस आमच्यात बाई. एवढा बस धंदा किती होत यांना आणि त्या हा, आणि यांना कमिशन असतं नाही ड्रायव्हर लोकांना.
मग
चांगला चांगला बिझनेस मोड गेलाय.
तिथं बसवाला एंट्री करत नाही का तिथं?
<laughs> हा हा ना,
एंट्री एंट्री करतोय तिथं माहिती का? हा आता पै घेताना बाई त्यांच्या घेताना एंट्री करतोय बाई तिथं.
आई बाई फ्री सगळे त्यांना.
मग
वा रे बाई, बिझनेस झाला बिझनेस.
दोघा दोघं
चला संतोष शेठ, चहा घेतला दोन आम्ही इथं. काय
दोघा ड्रायव्हरकडे
ते आहे ते वाजलं राव इथं. हो इथं साडे अकरा वाजले अजून. अजून आम्हाला आहे ना एक तास दीड दोन तास सांगतो आम्हाला लोकेशन बराबर. तरी आम्ही आमच्या गाडीने प्रवास चांगला आहे, रोड चांगला आहे, पण मग थांबतो आम्ही थोड्या वेळ थोड्या वेळ बसून. नाही अदरवाईज वेळ पण नाही लागणार इथं. एवढा भारी रोड आहे. बसवाल्यांनी फार उरच भरावला इथं पण.
त्या हॉटेल विठ्ठल कामाचं इथं पण लय वेळा थांबलेलो मी. मागं गेलं रे. आता ऑफिशियल आम्ही आलो नगर जिल्ह्यात. कुठेतरी आपण drone फ्लाय करतो, तुम्हाला drone फ्लाय करून दाखवतो. चन्नापुरी घाटात पण दाखवतो. हा पण रूट चन्नापुरी घाटात एक नंबर वाटतो बाई, लई सही. पावसाळ्यात मी रील बघितलं नाही का, काही भारी वाटलं ना. फक्त जरा आहे ना दुकान नाही पाहिजे, निळसर नाही पाहिजे, मग drone फुटेज लय भारी येतं. म्हणजे आता मी थोडा चेंज केला नाही का, आम्हाला जायचं होतं सुलावानी आडला, पण आम्ही ना इंस्टाग्रामवर ना बऱ्याच दिवस झालं मी एका पोराची रील बघत होतो, काही हॉटेल सायलीला म्हणून नाही का, निमगाव पागा. मी आता नेमकं ते रील आली, मी क्लिक केली, ते निमगाव पागा बुद्रुक काय सांगितलं यांनी. आणि आम्ही आता ते लोकेशन टाकलं, इथून किती किलोमीटर सांगते ते,
एकवीस किलोमीटर.
एकवीस किलोमीटरला एकोणतीस मिनिट सांगतात नाही का. मग आमच्या डोक्यात प्लॅन आला ना, नेक्स्ट टाइम आपण सुलावानी आडला जाऊ, आमच्या तिथं पहिलं आहे ना त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण करू का. तिथं आहे ना चिकन थाळी ते ढवारा बिवारा सारखं रील पडते त्यांच्या.
अरे ते सायलीला तो कार्य करता का
हा मग तो आहे ना, मग ते जास्त viral झालंय ते.
तो ये.
संगमनेरचा टोल आलाय. चन्नापुरी घाट क्रॉस केला ना, एक दहा किलोमीटर असेल ना रे, पाच दहा किलोमीटर नंतर एक टोल लागला आम्हाला.
हा.
आता आता आमच्या नंबरवर बॅलन्स आहे, यांना सांगा ना नंबरवर मारा म्हणून.
हा.
काय पहिले आमचे पैसे अडकले त्यात, तर आता ते रिकवर नंतर करायला लागेल, त्याच्यावर मारतील ते बरोबर.
नंबर वर
नंबरवर करा, नंबरवर गाडीच्या आहे का बघा.
अहो नंबरवर करा, नंबरवर. काय करतोय कळा ना. हा स्कॅन चेक करतोय का? नाही झालं. नंबरवर बॅलन्स पडलेला आहे म्हणजे.
ते बरं झालं त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आपल्याला चेक करून.
हा ना, नाही फालतू मध्ये पैसे डबल पैसे देत बसला असतो आपण. इथून खाली दाखवतोय आम्हाला डायरेक्शन आता. ओके, हे सरळ नाशिकचा रोड आहे. हा, यो अकोले साईडला जायचे का रे?
येस,
इकडं अकोले दिसतंय
उदापूर.
लेफ्ट साईड ना.
हा, लेफ्ट साईड.
श्री क्षेत्र खांडेश्वर, श्री क्षेत्र खांडेश्वर, अमृतनगर, संगमनेर जिल्हा. हा ओकेच. कारखाने वाटतं इकडं. इथून किती संतोष?
तेरा किलोमीटर.
तेरा. ओके, आलो आम्ही आमच्या लोकेशनवरती. ओ इथं दिसतंय ना? ओ इथं, ओ इथं एक साईड सेकंड गाडी साईडला लावू आपण पार्किंगमध्ये त्यांच्या.
येस,
हे सरळ अकोल्याला जातो वाटतं रोड. अरे बंद आहे काय?
काय माहिती, चला बरं.
बंद
आहे, चालू आहे.
कोणच नाही मग.
काय आता काय सांगून काही नाही. आज गर्दी दिसत नाही म्हणते काही एवढ्या दिवसात.
साहेबांचा विषय नाही, गर्दी दिसत नाही म्हणून म्हणलं रे.
सोमवार असल्यामुळे गर्दी कमी असेल नितीन शेठ.
बंद ना साहेब आहे फक्त बाई. या संतोष शेठ. येस, हॉटेल बघितलेलं आम्ही इंस्टाग्रामवर बऱ्याच रील मध्ये. अरे हम्म केलं की भाई गावाकडचं एकदम. कुठं बसायचं त्यांना? हो संतोष शेठ बघायला यांनी अडीचशे रुपये दंड, शंभर रुपये दंड देतात ती.
मग
हे पण आपण करायला माहिती का?
हा हा
वेस्टेज जत्र जास्त.
मग
सेटअप एकदम गावाकडचा आहे का ना आपला. हा बिसलरी द्या. तुमचे शेट कुठं आहे? हो घरी मला इंस्टाग्रामवर पाहिले viral आहे. हा त्यांची टेस्ट बाबा कशी.
हम्म
पाण्याची बॉटल द्या ना एक.
लखन चला.
थांब जरा. ओके, चमचा आहे दादा. हा चमचा द्या ना, चमचा द्या.
दोन मिनिटं पण.
<laughs> रस्ता आहे आपला घरगुती नाही का असा. चिकन शिजले पण चांगलं बरं हो.
चांगली का टेस्ट? आम्ही पण ट्राय करतो आता.
युनिक आहे, युनिक वेगळं आहे लई.
हा वेगळं आहे ना,
डायरेक्ट घर घरगुती.
घरगुती वाटते ना आपलं. असं घरगुती जेवण आहे. आपल्या घरी कसं बनवतो तसं मसाला आहे सेम, आकाश बनवतो तसं. असं केलं यांनी. रील मध्येच लय वेळ बघितलेलं, व्हिडिओ मध्ये आहे ना. <laughs>
चालू होती का मग? आणून प्यायचे, बसून प्यायचे.
एखाद्या गावाच्या ठिकाणी पण यांनी ना चांगला व्यवसाय उभा केलाय आणि त्याशिवाय एकदम ट्रान्सपरन्स आहे, एकदम खेडेपाड्यासारखं आहे. बाजूला शेती चांगली मस्त आहे. जेवण केलं आम्ही. तुम्ही त्यांचे त्यांचे वडील आहे, मला वाटलं दुसरे नाही का, तर रील मध्ये जास्त तुम्हाला बघितलंच नाही आम्ही जास्त.
नाही, एक एक दोन वेळा रेलमध्ये मी जास्त नाही येत.
<laughs> हा
ज्याचं काम चालू राहतं तिकडे.
सोमवार जास्त नसतं कसं नसतं का?
नाही, सोमवार शांत असतं.
ओके, चांगली टेस्ट आहे.
व्हेज.
पण तुम्ही खेड शॉप जगदंबाला एकदा जाऊन या,
येऊन नाही, येईन ना, येईन ना.
एक नंबर आहे. ते पण आपला मराठी व्यावसायिक आहे, पण लय टेस्ट बाप आहे यांची.
हां हां.
ओनर काय भेटलं नाही, ते गेल्यात बाहेर नेमकी संगमनेरला गेले म्हणे, तो पंधरा वीस किलोमीटर अंतर आहे. पण त्यांचा नंबर मागणं पण बरोबर नाही वाटत. समोर असं भेटला असतो, त्यांचे वडील होते, त्यांच्या वडिलांसोबत आम्ही जरा चर्चा केली. भारी म्हणलं. गावाकडं स्पेशली अशा ठिकाणी जे एकदम गावा खेडपाड्यात आहे तिथं धंदा करणं आणि एवढा सक्सेसफुली रन करणं, सोशल मीडियावर पण चांगले व्ह्यूज घेणं लय मोठी गोष्ट आहे हे. कारण हे सहजसहजी नाही भेटत. काय बोलतो काय लोकांचं प्रेम असं सहजसहजी नाही भेटत बघून आलो. आता इथं पण हॉटेल आहे काय काय हो, वासाड पडलेली, कस्टमर नाही यांना.
ढवारा मटन.
हा यांना कस्टमर भरपूर आहे. अडीचशे रुपयाला चिकन थाळी घेतली यांनी आणि अडीचशे रुपये अडीचशे रुपयाला वाटलं अनलिमिटेड वाटतं पीस वगैरे सगळं.
पीस बीस सगळं आहे राव.
पण चांगली चिकन स्पेशली शिजलो चांगलं, चिकनचा रस्सा चांगला आहे म्हणजे यांच्या यांच्या या गावाकडच्या हिशोबाने, आणि रोटी पण चांगली होती. चला बाकी काही नाही, त्यांना आम्ही फीडबॅक दिला, ते म्हणले वर्क करू. चांगली पण लोक बरं का, व्यवसाय आणि एवढं नंबर व्हायलाच पाहिजे. काय बोल संतोष शेठ, जो कोण व्यवसाय करतो ना त्यांनी असा नंबर व्हायला पाहिजे. चला बेस्ट ऑफ लक.